बाप्पा तर घरामध्ये आलेले आहेत, बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आतुरता आहे ते गौराईच्या आगमनाची. तर गौराई घरात कशा आणाव्यात, त्या घरात आणताना काय म्हणावं किंवा घरात घेण्याची योग्य पद्धत कोणती आहेत आणि मुहूर्त कधीचा आहे, तर अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गणपती बसल्यानंतर लगेचच गौरी आपल्या घरी येतात. तर भगवान श्री गणेशाची माता म्हणजेच देवी पार्वती माहेरवाशीण म्हणून पृथ्वी तलावावर म्हणजेच आपल्या प्रत्येकाच्या घरी येते. यामुळे गौरी आगमन थाटामाटात केले जाते. तर गौरी आगमनाची पारंपरिक पद्धत आ असते. तर तसेच गौरी आगमन हे शुभ मुहूर्तावर केले जाते. त्यामुळे गौरी आगमन केव्हा करायचे किंवा कोणत्या टायमिंगमध्ये आणि योग्य पद्धत काय आहे, तर बघा, गणपती बाप्पाचे आगमन झाल्यानंतर लगेचच गौराई देखील घरी येतात. तर भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आव्हान केले जातं. तर गौरी आपल्या बहिणीला सोबत घेऊन येते असं मानलं जातं. त्यामुळे कोणाच्या घरी दोन गौराई असतात तर कोणाच्या घरी एकच गौरी येते. तर प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे किंवा आपल्या आपल्या घराण्याची जी पद्धत आहे त्यानुसार गौरीपूजन केलं जातं. तर गौरी आपल्या घरची तीन दिवसाची ती पाहुणी असते, त्यामुळे तिचं माहेरपण आपण आनंदानं करतो. तर गौराईचे स्वागत देखील थाटामाटात आपण करत असतो. तर दुसऱ्या दिवशी गौराईला जेवण असतं. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशी अगदी पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवला जातो. तर असा हा गौरीचा सोहळा असतो. आणि तिसऱ्या दिवशी गौराईला परत निरोप दिला जातो आणि त्या दिवशी दोरं घेण्याची पद्धत आहे. काही भागात ते दोरं म्हणजे वेगवेगळ्या भागानुसार पद्धती बदलतात. काही जणांच्यात दोरं घ्यायची प्रथा नसते, म्हणजे ते चालत नाही असं म्हणतात, तर काही जणांच्यात ती घेतात. तर गौराई तीन दिवसासाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आव्हान, ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात, मग गौरी पूजन, या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. तर यंदा गौराई एकतीस ऑगस्ट रविवारी येणार आहेत आणि गौरी पूजन हे तुम्ही संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत करू शकता. तर दुपारी तुम्हाला दुपारी भर उन्हाचा आपण हे करत नाही, दुपारी तीन वाजल्यापासून तुम्ही सुरू केलं तर पाच पंचवीसपर्यंतचा हा मुहूर्त आहे, ह्या टायमिंगमध्ये आणू शकता. आता काही महिलांना संध्याकाळचं जमणार नसेल तर मग त्या सकाळीसुद्धा आणू शकतात. तर गौरी आणण्यासाठी ना परातीत गहू किंवा तांदूळ भरलं जातात, त्यासोबत गणपतीची मूर्ती किंवा सुपारी घेतली जाते किंवा तुम्ही विडं ठेवलं तरी चालतात. आणि आता बाप्पांची मूर्ती जर आपण स्थापन केलेली असते त्यामुळे एखादी सुपारी ठेवा किंवा दोन विडं ठेवलं तरी चालतात. तर दोन दोघींच्या समोर दोन विडं असं ठेवायचं आहे. आणि शृंगाराचं साहित्य तुम्ही इथंच ठेवलं तरी चालतं किंवा तुम्ही पाटावरती आत नेल्यानंतर ठेवलं तरी चालतं. तर तुळशीपाशी एक पाट मांडायचा असतो आणि पाटाभोवतीसुद्धा रांगोळी काढायची, आरतीचं ताट तयार करायचं. तर घरातील आपल्या ज्या घरातील सुवासनी स्त्रिया आहेत व बाहेरील पाच सुवासनी बोलवून गौरीचं हळदी कुंकू अक्षता वाहून औक्षण करून पूजा करायची असते. तर गौरी गौरीला यावेळी कोण दूध साखरेचा नैवेद्य दाखवतं तर कोण नुसतं साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवतं. आणि त्यावेळी आपल्याला तुळशीची पूजासुद्धा करायची असते. तर घराच्या दारात आपण रांगोळी काढून त्यात लक्ष्मीची पावलं काढतो, त्यासोबत तुळशीला देखील रांगोळी काढायची असते आणि तुळशीपासूनच गौराई ह्या घरात घेतल्या जातात. तर गौरी घरात घेताना ताटा ताटात कुंकवाचं पाणी करायचं असतं आणि घरातील एका सुवासनीनं कुंकवाचे हात तुळशीपासून ते घरात जिथं गौरी बसल्या जातात तिथंपर्यंत उमटवले जातात. म्हणजे जिथं आपली तुळस आहे तिथून जिथं आपण गौराई बसवणार आहे तिथंपर्यंत हे पावलं उमटवली जातात. तसेच उंबऱ्यावर धान्याचं माप तुम्ही गहू भरून किंवा तांदूळ भरून ठेवलं तरी चालतं आणि ते गौरी घेतलेल्या स्त्रीनं ओलांडायचं असतं. तर त्यानंतर गौरी आत नेताना ह्या दोघींमध्ये ना एक छान संवाद असतो. तर एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी म्हणते धनधान्याच्या पावली, मग एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी उत्तर देते धनसंपदा सुख समृद्धीच्या पावली. तर गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, सौभाग्याच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, पाऊस पाणी गुरंढोरं मुलाबाळांच्या पावली. असं अनेक प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छा यावेळी बोलून दाखवाव्या, कारण गौरी आपल्या घरी येताना शुभता घेऊन येतात, त्या भरभराटी धनसंपदा सुखशांती आपल्यासोबत आणतात. तर गौरी घरात घेतल्यानंतर ज्या दिवशी आपण गौराईला घरात आणतो त्या दिवशी गौरीला आहे असं पाटावर ठेवलं जातं आणि मग त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर या दिवशी शेपूच्या भाजीचा मान असतो, मात्र आपल्याला जर ती भाजी नाही मिळाली तर कोणतीही पालेभाजी तुम्हाला जी घरात भेटेल ती भाजी तुम्ही दाखवू शकता. आता इतर आपण नैवेद्य दुसऱ्या दिवशी अगदी पंचपक्वान पुरणपोळीचा नैवेद्य असतो, पण पहिल्या दिवशी मात्र भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही गौराई घरात आणू शकता आणि प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये बघता. आता हा व्हिडिओ थोडासा आपण अगोदर घेतो, त्यामुळं काय सुवासनी बायका बोलवलेल्या नसतात, तर मी एकटीच हे तुम्हाला करून दाखवते. पण इथं पाच बायकांनी सगळ्यांनी हळदी कुंकू लावायचं आणि येणाऱ्या बायकांना पण आपण हळदी कुंकू लावायचं. मग सगळ्यांनी मिळून गौराईला लावलं जातं. तुळशीची पूजा पण करून घ्यायची, गौराईची पूजा करायची, मग तुळशीची पूजासुद्धा इथं करून घ्यायची आहे. आणि तुळशीजवळच पाट मांडून गौराई आत घेतल्या जातात.
तर गौराईची पूजा झाल्यानंतर एक जणीनं हे आपले म्हणजे घरची जी लक्ष्मी आहे तिनं हे घ्यायचं हातामध्ये आणि गौराई खा बऱ्याच ठिकाणी असं एक दोन ठिकाणी खाली टेकवत आणतात किंवा काही ठिकाणी असं डायरेक्टसुद्धा आणलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तिथं तुम्ही टेकवू शकता किंवा आणि नंतर इथं आपल्याला ज्या ताटात आपल्या गौराई आहेत त्यानंच आपल्याला हे माप ओलांडायचं आहे. तर यामध्ये गहू ठेवू शकता तुम्ही, तांदूळ ठेवू शकता तुमच्या इच्छेनं. आणि असं धान्यात ठेवायची पद्धत म्हणजे त्या गौराई हालत नाहीत, म्हणजे आपण आत आणताना त्या वाकड्या तिकडे झालं तर पडायची शक्यता असते, त्यामुळे त्या धान्यामध्ये भरून ठेवतात. तर घरात आल्यानंतर तिला आपलं की सगळं स्वयंपाकघर वगैरे सगळं घर फिरवून आणायचं आहे आणि मग पाटावरती ठेवायचं आहे. तर गौराई म्हणजे साक्षात आपल्या घरची लक्ष्मीच असते, म्हणजेच मुलगी असते जी बाहेर माहेरवासीन म्हणून येत असते. तर तिचं अगदी आनंदानं आपण स्वागत करायचं असतं. तिला जे नाना प्रकारचे विविध पदार्थ आपण फराळाचे जेवढे की आपण दिवाळीला सुद्धा बनवत नाही तेवढे प्रकार या दिवशी केले जातात. छान तुम्ही रांगोळ्या काढून आता सजावट करू शकता. आणि घरात आणल्यानंतर इथं तुम्ही संध्याकाळी तिची ओटी भरायची किंवा दुसऱ्या दिवशी ओटी भरली तरी चालते. ती आपल्या घरी दोन तीन दिवस असते किंवा शेवटच्या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता आणि ओटी भरायची आहे. त्याचसोबत पहिल्या दिवशी भाजी आणि भाकरीचाच मान असतो. तुम्ही इतर कितीही स्वयंपाक बनवा पण या दिवशी भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवायचा. बऱ्याच ठिकाणी या दिवशी उभा करत नाहीत कारण ती आलेली असते, दमून आलेली असते, तर तिला आराम करायचा असं मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी तिला फक्त बसवलेलं असतं, का म्हणजे उभा करत नाहीत, बसवलेल्याच गौराई असतात. दुसऱ्या दिवशी मग त्या उभा करतात, प-, पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, त्याचा नैवेद्य दाखवतात, जे आपण फराळ बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवतात. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग तिसऱ्या दिवशी त्यांना दोरं घ्यायची पद्धत आहे. मग अजून परत पाच बायका किंवा आपल्या शेजारच्या पाच सात बायका जेवढ्या आहेत तेवढ्या बोलवतात हळदी कुंकवाला. मग त्यांना फराळाचा पदार्थ दिला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी शेवाळ्याचा भात दिला जातो. आणि मग अशा पद्धतीने गौऱ्या दोरं जे आहेत ते दोरं कसं घ्यायचं त्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी.